नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ZP Sindhudurg गट क सरळ सेवा भरती जी आहे 2023मध्ये रिक्रुटमेंट निघालेली, त्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट तुम्ही इथं पाहिलं तर ZP सिंधुदुर्गची ही ऑफिशियल Website आहे. या Website ची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन आणि त्याचबरोबर याची सर्व तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या WhatsApp Group जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp ग्रुपची सुद्धा मी लिंक दिलेली आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यांचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामधीलच जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांची जी परीक्षा आहे यामध्ये वेगवेगळ्या चार प्रकारच्या पोस्टसाठी ही परीक्षा होणार आहे. त्यामधील हेल्थ वर्कर मेल यांच्यासाठी जी एक्झाम डेट आहे ती आहे 10, 11 आणि 12 जून 2024. म्हणजे 10 ते 12 जून दरम्यान तुमची हेल्थ वर्कर मेन जी आहे स्वच्छता कर्मचारी पुरुष या पदासाठी होणार आहे. त्याचबरोबर सीजनल स्प्रेइंग जे हंगामी हेल्थ वर्कर आहेत त्यांच्यासाठी जी परीक्षा आहे ती 13 तारखेपासून 15 तारखेपर्यंत होणार आहे. यानंतर जे नर्स या पदासाठी 16 जून रोजी एकाच दिवशी परीक्षा होणार आहे, कारण की फॉर्म जे आहेत ते कमी आलेले आहेत, त्यामुळे एका दिवशी परीक्षा तुमची होऊन जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामसेवक या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांची जी परीक्षा आहे ती 16 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत होणार आहे. आता 16, 17 तारखेला तुमची एक्झाम नाही आहे, ठीक आहे. 16, 18, 19, 20 आणि 21 तारखेला तुमची ग्रामसेवक पदासाठी भरती होणार आहे. आता यासाठी तुम्हाला तयारी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज सोडवणे अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपल्या चॅनलवर आजपासून सर्व पदांसाठी म्हणजे आरोग्य विभागसाठी महत्त्वाचे असे प्रश्न, सायन्सचे जे जास्त करून प्रश्न आपण त्यामध्ये घेणार आहोत आणि ग्रामसेवक पदासाठी जे जुने क्वेश्चन पेपर आहेत त्याचबरोबर IBPS TCSच्या पॅटर्ननुसार सुद्धा आपण टेस्ट सिरीज घेणार आहोत. लाईव्ह टेस्ट सिरीज होणार आहे, त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले असतील त्यांच्याशी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.